डिसेंबरचा हा महिना थंडीचा जोर सरेना, थंडगार आसमंत न कशाची खंत. आला ऋतू गुलाबी थंडीचा, घेऊन गारवा गुड प्रेमाचा. सूर्याची मंद मंद किरणे, गरम चहाचे वाफाळणे. दिवस छोटा रात्र मोठी, चाले हा लपंडाव. दाट धुक्यात कोठे हरवले हे माझे गाव. सध्या हिवाळा ऋतू चालू आहे आणि हिवाळा ऋतू म्हटलं की थंड वातावरण आणि त्यात सकाळची थंडी. सकाळची थंडी म्हणजे नवीन आशा, ताजी हवा आणि निसर्गाचा अनुभव. महाराष्ट्रात थंडीचे दिवस आले की सकाळची सुरुवात थंडगार वाऱ्याने होते. वातावरणात गारठा असतो. सकाळच्या थंडीत स्वच्छ आणि ताजीतवानी हवा असते. कुडकुडणारी सकाळ मन प्रसन्न करते. या थंडीच्या दिवसात शेकोटी पेटवली जाते आणि कपाटातील गरम कपडे, स्वेटर, स्कार्फ, टोप्या बाहेर निघतात. ग्रामीण भागात शेतातली कामं सुरू होतात. काही पिकांची लागवड केली जाते. थंडीमुळे सर्दी, खोकला, ताप यासारख्या समस्या वाढू शकतात.
तर अशा वेळी खास करून लहान मुले आणि वृद्धजन यांची विशेष काळजी घ्यावी.
सकाळचे 6:15 वाजलेले आहेत आणि सूर्यकिरणे, सूर्याचा प्रकाश हळूहळू वर येत आहे आणि निसर्गातील हे रंग मनाला खूप शांतता देतात. आणि अशा या थंडगार वातावरणात निसर्गाची सुंदरता आणि अनुभव वेगळाच असतो. या दिवसात काही ठराविक पिकांसाठी थंडी खूप फायदेशीर असते. या दिवसामध्ये मका, हरभरा, ज्वारी ही पिके खूप जोमाने वाढतात. सकाळची थंडी हा महाराष्ट्रातील जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो निसर्गाची आठवण करून देतो आणि आरोग्याची काळजी घेण्यास शिकवतो. पण थंडीचा आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या दिवसातील हवामानातील बदलामुळे आजार वाढतात. सकाळची थंडी आणि दुपारी कडक ऊन यामुळे शरीराला जुळवून घेणे थोडे कठीण होते. निसर्गाचे गाणे हळुवार ऐकावे, मनाला रमवावे निसर्ग सागरात. हिरव्या पानांची ती नवलाई, पक्ष्यांची सुरेख घरटी, किलबिल सुरेख गाणी मनाला मोहित करी. ओढ्याचे झुळझुळ पाणी, त्याचीही वेगळी कहाणी. जीवन अनेकांना देई निसर्गाची अद्भुत ही करणी. निसर्गप्रेम. निसर्गप्रेम म्हणजे निसर्गाबद्दल वाटणारी ओढ, प्रेम आणि आदर. यात निसर्गाच्या सान्निध्यात राहणे, त्याचे सौंदर्य अनुभवणे, फुले, पक्षी, डोंगर, नद्या आणि निसर्गाचे नियम समजून घेणे यांचा समावेश होतो. निसर्ग आपल्याला हवा, पाणी, अन्न देतो म्हणून तो आपला मित्र आणि आईसारखा वाटतो. हे मराठीत म्हटले तरी चालेल. कारण आई जशी लेकराची गरज ओळखून लेकराला जे पाहिजे ते देते, तसंच निसर्गाची जर आपण काळजी घेतली तर निसर्गसुद्धा आपल्याला आपल्याला जे हवं पाहिजे ते देतच.
हवा, पाणी, जमीन, प्राणी, पक्षी हे सर्व निसर्गाचे भाग आहेत, जे आपल्याला जीवन देतात आणि ही निसर्गाची देणगी आहे. तर याच निसर्गाच्या सान्निध्यात राहिल्याने जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि मन प्रसन्न होते. तर नमस्कार, kids Fun aditi adhiraajमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझ्या घराच्या बाल्कनीत मी कोणती कोणती झाडे आहेत आणि नवीन 3 गुलाबाची रोपं आणलेली आहेत. ते गुलाबाची रोपं एका कुंडीमध्ये लावण्यासाठी मोठ्या मोठ्या अशा कुंड्या पण घेतलेल्या आहेत आणि त्या मोठ्या कुंड्यांमध्येच गुलाबाची रोपं लावायची आहेत.
आलो का? अहो मम्मी, तुला इथून मारलं तुला करते मम्मा. हॅलो, माझी गाडी बघा. हॅलो, माझा फुल बघा. फुल कुठं? फुल इथं आहे.
तर सकाळची सर्व कामे पटापटा आवरून घेतली आणि कुंडीमध्ये रोपं लावण्यासाठी खालून शेतमातीतून माती आणली आणि ती माती आता कुंडीमध्ये भरून घ्यायची आहे.
तर होम गार्डनिंग म्हणजे घरामध्ये, गॅलरीत किंवा बाल्कनीमध्ये कमी जागेत झाडं लावून बाग फुलवणं, ज्यात आरोग्यदायी रोपं जसे की तुळस, कोरफड आणि सजावटीची फुलझाडं यांचा समावेश असतो आणि ज्यामुळे घर सुंदर दिसतं आणि शुद्ध हवा मिळते. यासाठी जागेनुसार कुंड्या वापरून छोट्याशा जागेतच, घरातल्या छोट्याशा जागेत आपण आपली फुलबाग कशी फुलवता येईल. ज्यांना गार्डनिंगची किंवा फुलझाडांची आवड असेल ते कमी जागेतसुद्धा फुलझाडांची जोपासना करतोच. तर इथं मी पिवळा, केशरी आणि पांढरी 3 गुलाबाची रोपं आणलेली आहेत आणि ते आज मोठ्या अशा 3 कुंड्यांमध्ये लावणार आहे. छोटीशीच gharachi balcony आहे, तेथे ही झाडे मला लावायची आहेत. होम गार्डनिंग म्हणजे काय? घराच्या आजूबाजूला बाल्कनीत किंवा खिडकीत उपलब्ध जागेत, छोटी जागा असो मोठी जागा असो, झाडं लावून बाग फुलवणे म्हणजे होम गार्डनिंग. याचा उद्देश की ताजी स्वच्छ हवा, घराला सौंदर्य देणे आणि सकारात्मक ऊर्जा आणणे असा ह्या मागचा उद्देश असतो.
रोप लावण्या अगोदर कुंडीमध्ये हवा खेळती राहावी यासाठी कुंडींना खालच्या बाजूने छिद्र करून घ्यायचे आहे आणि कुंडीमध्ये माती टाकण्या अगोदर कुंडीच्या खालच्या साईडला, खालच्या बाजूला दगडं किंवा मुरमाची माती टाकावी आणि त्यानंतर माती टाकून मग रोप लावावे, जेणेकरून पाणी ओतल्यानंतर ना कुंडीमध्ये खालच्या बाजूला दगडं किंवा मुरमाची माती असल्यामुळे कुंडीमध्ये हवा पास होते, हवा खेळती राहते, त्यामुळे जमीन माती भुसभुशीत राहते आणि रोप खूप छान फुलून येते.
आपल्या घराच्या आजूबाजूला हिरवळ कोणाला आवडत नाही? अनेकांच्या घरात लहान लहान रोपं लावलेली आपण पाहतो. काही जण घरात फुलांची बाग तयार करतात, तर काही जण घरात लहान सहान भाज्यांची रोपं लावतात. गार्डन लहान असो किंवा मोठं, आपल्या आवडीने ते कसे तयार करायचे आणि त्याची काळजी कशी घ्यायची हे आपल्याला माहीत पाहिजे. जर एखाद्याला गार्डनिंग करण्याची आवड असेल ना, तर ती आवड तो जोपासतोच. आणि मलासुद्धा अशी गार्डनिंगची खूप आवड आहे, त्यामुळे मी ना जसा वेळ मिळेल तसं हे स्वच्छ ठेवण्याचं आणि येथे थोडा वेळ घालवते. गार्डनिंगची आवड जोपासण्याचा प्रयत्न करते. शहरामध्ये घरं लहान असतात, पण त्यातही तुम्ही गार्डनिंगची आवड नक्कीच जपू शकता. माणसाने यंत्रयुगात व्यस्त होऊन निसर्गापासून दुरावा निर्माण केलेला आहे. त्यामुळे पर्यावरण प्रदूषण, हवामान बदल यासारख्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागत आहे. जर आपण निसर्गाशी मैत्री ठेवली नाही तर भविष्यात जीवन धोक्यात येईल. निसर्गाचा आदर करणे, झाडे लावणे, पाण्याची बचत करणे, प्रदूषण कमी करणे हे आपले कर्तव्य आहे. निसर्ग माणसाला शिकवतो की जीवन साधे, शांत आणि सुंदर असावे. पक्ष्यांसारखे आनंदी राहावे, झाडासारखं इतरांना सावली द्यावी, फुलांसारखं सुगंध पसरवावा. निसर्ग आपला गुरु आणि खरी प्रेरणा देणारा आहे. आपण जर निसर्गाशी घट्ट नातं जोडून ठेवले तर आपले जीवन समृद्ध, आनंदी आणि निरोगी होईल. म्हणून निसर्ग हा खरा आपला मित्र किंवा आपला सखा सोबती आहे. आपल्या आसपासच्या परिसरामध्ये जर बाग असेल तर त्या बाग असण्याचे फायदे असे की बागेच्या आसपासचा परिसर एकदम शुद्ध, प्रदूषणमुक्त असतो. त्यामुळे बागेच्या परिसरात नियमितपणे एक प्रकारची शीतलता जाणवते, एक प्रकारची शांतता जाणवते. बागेत गेल्यावर थोड्या प्रमाणात का होईना पण आपण निसर्गाच्या सान्निध्यात जातो, त्यामुळे आपले मन, शरीर एकदम उल्हासित होऊन जाते. आणि अशाच हिरवळीच्या ठिकाणी पक्ष्यांची सुद्धा किलबिल ऐकू येते. पक्षीसुद्धा अशाच निसर्गरम्य ठिकाणी, अशाच हिरवळीच्या ठिकाणी येऊन बसलेले आपल्याला दिसतात. आणि निसर्ग हा मानवाचा खरा मित्र आहे असे म्हटले तरी चालेल. बालपणापासून आपण निसर्गाच्या सान्निध्यात वाढतो. झाडांची हिरवाई, पक्ष्यांची किलबिलाट, वाहणाऱ्या झऱ्यांचे गाणे, फुलांचा सुगंध, निसर्गाची शांतता आपल्या जीवनात आनंदाची उधळण करते. निसर्गाशी आपली ही एक मैत्री आपल्याला मानसिक आणि शारीरिक समाधान देते. सकाळी उगवणारा सूर्य आपल्या जीवनात आशेचा किरण घेऊन येतो. झाडांच्या सावलीत बसलेल्या मनाला शांती मिळते. पावसाचे थेंब आपल्या चेहऱ्यावर पडले की आत्मा ताजातवाना झाल्यासारखा होतो. अशा प्रत्येक क्षणी आपण जगतो की निसर्ग आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि आपण निसर्गात आणि निसर्ग आपल्यात असे म्हटले तरी चालेल.
अशा हिरवळीच्या ठिकाणी, निसर्गाच्या ठिकाणी चालताना मनातील चिंता, दुःख, ताणतणाव नाहीसे होतात. आणि अशा निसर्गरम्य झाडाझुडपांच्या ठिकाणी, शांततेच्या ठिकाणी आपण जायला लागलो की सातत्याने आपल्याला तिथे जावेसे वाटते. मग अशा बागेच्या ठिकाणी रोज आपल्याला जाता येत नाही, म्हणून आपण घरातच अशी छोटीशी बाग तयार केली ना, तर ह्या आपल्या छोट्याशा बागेमध्ये आपले मन खूप छान, शांत, आनंदी आणि प्रसन्न राहते. तेव्हा आपल्यालासुद्धा एक मोकळा श्वास किंवा अशी मोकळीक जाणवते. आणि त्यासाठीच प्रत्येक गावात, प्रत्येक नगरात किंवा प्रत्येक कॉलनीत एक बाग असणे गरजेचे आहे असे मला वाटते, ज्याद्वारे त्या ठिकाणी शोभा वाढेल, वातावरण शुद्ध राहील. मनमोहक, सुंदर आणि नयनरम्य अशा बागेचे वर्णन करावे तेवढे थोडेच आहे. तर घराच्या बाल्कनीमध्ये किंवा उपलब्ध अशा जागेमध्ये होम गार्डनिंग करण्याचे फायदे असे असतात की ऑक्सिजन मिळतो आणि अशा गार्डनिंगमध्ये थोडे काम केल्यानंतर ताणतणाव कमी होतो, घराला नैसर्गिक आणि आकर्षक लुक येतो, बागकामामुळे आनंद मिळतो. घर म्हणजे घर हे प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचं आणि जिव्हाळ्याचं स्थान असतं. ते फक्त चार भिंती किंवा छप्पर नसून त्यामध्ये कुटुंब, प्रेम, आनंद आणि सुरक्षितता असते. आणि अशाच घरासमोर एक छोटीशी बाग, फुलझाडे, भाज्या लावलेली छान अशी हिरवळ पाहिले ना मन प्रसन्न आणि शांत होते. आणि अशा या आपल्या घरातल्या छोट्याशा बागेमध्ये आपण दिवसातला थोडा वेळ घालवला ना की एक विरंगुळा म्हणून आपण येथे आपला थोडा वेळ आपण शांततेत घालवू शकतो. अशा हिरवळीच्याच ठिकाणी पक्ष्यांची किलबिल ऐकू येते, पक्षी दिसतात, फुलपाखरे उडलेले दिसतात. तर येथे सुद्धा पहा, माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये एक फुलपाखरू आलेलं आहे आणि ते इकडून तिकडून इकडून तिकडून उडत आहे. आणि माझ्या या छोट्याशा बागेमध्ये हे फुलपाखरू आल्यामुळे मला ना खूप आनंद झाला आणि मी इथे थोडं व्हिडिओमध्ये शूट केलं. आणि सकाळच्या वेळीसुद्धा येथे ना खूप सारे छोटे छोटे पक्षी येतात आणि त्यांनासुद्धा येथे खायला पाणीसुद्धा ठेवते. म्हणजे अशा हिरवळीचं ठिकाण प्राण्यांनासुद्धा असं हिरवळीचं ठिकाण आवडतं. बागेचे, फुलझाडांचे सौंदर्य मनाला जादू करतात. रोपांना, झाडांना खतपाणी घालणे, त्यांची निगा राखणे हे एक वेगळेच आनंद देते. रंगबिरंगी फुलांचे हास्य फुलताना पाहून आयुष्यातील खऱ्या आनंदाची जाणीव होते. बागकामाची आणि निसर्गाची गोडी लावण्यासारखी सुंदर गोष्टच असू शकत नाही. आणि सुदैवाने मला बागकामाची आणि निसर्गातील झाडाझुडपांची आवड लहानपणापासूनच आहे.
होम गार्डनिंग म्हणजे घरामध्ये, म्हणजे घराच्या बाल्कनीत, गच्चीवर, टेरेसवर छोटी बाग तयार करणे, ज्यात फुलझाडे, औषधी वनस्पती, भाज्यांची लागवड करणे, भाज्यांची लागवड केली जाते. यासाठी जागेनुसार रोपांची निवड करून खत पाणी देणे, किचनमधील टाकाऊ गोष्टींचा खतासाठी वापर करणे. आता इथे आपण चहा केलेला असतो, ती चहापत्ती असते ना, ती चहापत्ती स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊन उन्हामध्ये थोडी वाळवायची आणि इथे गुलाबाच्या रोपांना जर ती चहापत्ती टाकली ना, खूप छान अशी गुलाबाची रोपं वाढतात आणि त्यांना खूप छान अशी फुलं येतात. आणि अशाच छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही तुमची ताजी भाजीपाला किंवा सुंदर छोटीशी अशी फुलबाग फुलवू शकता. तर आणलेली रोपं कुंडीत लावून झालेली आहेत आणि रिकाम्या पाणी बॉटलच्या टोपणाला छिद्र पाडून रोपांना पाणी दिले. आणि अशा प्रकारे घरातील छोट्याशा बाल्कनीमध्ये छोटीशी फुलबाग तयार झाली. तर ह्या व्हिडिओमधून होम गार्डनिंग म्हणजे काय, छोट्याशा जागेतसुद्धा, घरातील बाल्कनीत छोट्याशा जागेतसुद्धा आपण फुलझाडे कशी लावू शकतो, हे या व्हिडिओमधून जर तुम्हाला आवडले असेल तर kids fun aditi adhiraaj चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.